मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची गुंदवली ग्रामपंचायतीमध्ये सुरुवात. ग्रामपंचायत गुंदवली येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आयोजित विशेष ग्रामसभेसाठी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळमामा म्हात्रे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य देवराज म्हात्रे, माननीय प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामविकास यंत्रणा श्रीमती छायादेवी सिसोदे, माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती भिवंडी गोविंद खामकर, कृषी विभाग विकास अधिकारी जिल्हा परिषद ठाणे मुनीर पाचोटीकर, माजी जिल्हा परिषद सदस्या शारदा सुरेश म्हात्रे, विस्तार अधिकारी जिल्हा परिषद ठाणे संतोष पांडे यांच्या विशेष उपस्थितीमध्ये अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सभेस अभियानाबाबत मार्गदर्शन करून अभियानासाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यावेळी गावातील मंडळ, महिला बचत गट, तरुण मंडळ, क्रीडा मंडळ व ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत स्तरावरील सर्व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या अभियानाचाच भाग म्हणून पाच टक्के दिव्यांग लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य देखील देण्यात आले. जिल्हा परिषद शाळा डिजिटल वर्गाचे उद्घाटन करून दोन वर्गखोल्या शाळेत सुपूर्द करण्यात आल्या. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत वृक्षारोपण देखील करण्यात आले. स्वच्छता ही सेवा उपक्रम राबवून श्रमदान व लोकसहभागातून स्वच्छता मोहीम देखील ग्रामपंचायत गुंदवलीच्या माध्यमातून राबवण्यात आली. अशा प्रकारचे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये ग्रामपंचायत गुंदवलीच्या वतीने पार पडले. यावेळी संपूर्ण ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, त्यासोबतच ग्रामसेवक व सर्व कर्मचारी अधिकारी यांनी विशेष अशी मेहनत घेतली.
आज या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आणि त्या अभियानाच्या माध्यमातून आज आपल्या गुंदवली गावात जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय डी के म्हात्रे साहेब, जिल्हा परिषदेच्या Sisode madam, B D O Khamkor साहेब, मुनीर बाचोटीकर साहेब, कृषी विकास अधिकारी कमलाकरजी म्हात्रे साहेब, विलासजी पाटील, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व ग्रामस्थ आणि बंधू आणि भगिनी, या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे गेले अनेक वर्ष खरं म्हटलं तर राबवलं जात आहे. आणि जो उद्देश आहे की ज्याही योजना केंद्र आणि राज्य सरकारकडून प्रत्येक गावात येतात त्या योजना यशस्वीपणे राबवल्या जाव्यात, चांगल्या पद्धतीने काम व्हावं, गावाचा विकास व्हावा, डेव्हलपमेंट.